नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी coding Shala या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे की भरपूर जणांचा मला क्वेश्चन येतो आहे की सर, आता तुम्ही जावा फुल स्टॅक पण लॉन्च करणार आहे, AIML पण लॉन्च करणार आहे, मग नेमकं आम्ही शिकू काय हे आम्हाला नक्की सांगावं असं. तर मित्रांनो, आज चालू आहे 2026 आणि या 2026मध्ये IT क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त जी गोष्ट तुम्हाला म्हणजे की इथून पुढे करण्याची गरज आहे, खूप सारे स्टुडंट असणारे, जॉब्स आपले पाहायला गेलं तर जॉब्स आपले खूप सारे, पण त्या जॉब्सला असणारे इंडस्ट्री रेडी स्किल हे काही मुलांकडं नाही आहे. त्यामुळे काय होतं आहे की भरपूर मुलं निराश होत आहे, भरपूर मुलं बेरोजगारीच्या संकटाला तोंड देत आहे आणि जे त्यांना पाहिजे ते काय त्यांना मिळत नाही. म्हणजे एक ITमध्ये जॉब त्यांना पाहिजे तो मिळत नाही. आता मुलांचा हा क्वेश्चन होता की सर, आम्ही नेमकी करू तरी काय की ज्यामुळं की आम्हाला चांगला जॉब लागेल. आता मला कित्येक मुलांचे असे मेसेज येऊन लागतात की सर, आम्ही 3-3 वर्षापासून ट्राय करतो, 2023लाच आम्ही पासआउट आहे, पण अजून पण आम्हाला जॉब लागलेला नाही असं. तर आम्ही पुढं काय केलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे? किंवा जे फ्रेशर्स आहे आता first year, second year, third इयरला जे मुलं आहे त्यांचा पण हाच क्वेश्चन राहतो की सर, आम्ही नेमकी काय केलं पाहिजे की जर आम्हाला ITमध्ये चांगला जॉब मिळेल. आता सगळ्या सिच्युएशननुसार वेगवेगळे आन्सर देणं हे इम्पॉर्टंट आहे. आता मी काही गोष्टी आहे हे तुम्हाला सांगतो. जर तुम्ही आता फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरला असाल तर तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला खूप जास्त स्किलफुल होण्याची खूप जास्त गरज आहे. म्हणजे की तुम्ही आता करंट ITचा ट्रेंड जाणून घेता, तुम्हाला आता सगळ्यात जास्त जो फोकस करायचा आहे तो म्हणजे कशावर, तुमच्या स्किलवर फोकस करायचा. म्हणजे आता मी बघितलं आहे मुलांचं असं झालं आहे ना, ते AI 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 करून आहे ना, एक साधारण गोष्टीसुद्धा ते बेसिक गोष्टीसुद्धा लक्ष देते नाही. आणि त्यामुळे काय होतं आहे की त्यांना जेव्हा ते BEला येशील, थर्ड इयरला येतील, जेव्हा इंटर्नशिप किंवा प्लेसमेंटला घेण्याची वेळ येईल ना, खूप जास्त प्रॉब्लेममध्ये येतील, आलं ना. आणि खास करून आपल्या या कॉलेजमधले मुलं, जे आपल्या पुण्यामधले, काही नाशिकमधले, काही वेगवेगळ्या भागामधले जेवढे मुलं आहे महाराष्ट्रामधले, या गोष्टींना खूप जास्त फेस करतील. का? कारण की मी त्या मुलांमध्ये राहिलेलो आहे, मला या सगळ्या गोष्टी माहिती आहे. कशा एन्व्हायरमेंट, टियर 3 कॉलेजचं काय एन्व्हायरमेंट आहे, टियर 2 कॉलेजचं काय एन्व्हायरमेंट आहे. टियर 1वाले तर ऑलवेज ते त्यांच्या कामाला खूप जास्त प्रेफरन्स देतात, टियर 2वाले पण देतात. मेन जो प्रॉब्लेम आहे तो काय, मोस्ट ऑफ the G student आहे ते कुठे टियर 3मध्ये आहे. आणि ह्या टियर 3वाल्या मुलांसाठी खूप जास्त प्रॉब्लेम म्हणजे काय आहे की इथं असं म्हणता येईल की असे ग्रुपच काम नाही करत ते. एक ग्रुप म्हणजे की असे एक स्टुडंटच काय म्हणता येईल की त्यांचा असा स्पेसिफिक जो रोल पाहिजे त्या रोलवर ते काम नाही करत आहे. म्हणजे की जी चर्चा होते ना, तुम्ही कधी बघा विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बघा, आजच्या टायमिंगला तुम्ही कोणत्या स्टुडंटमध्ये जाऊन बघा, ग्रुपमध्ये जाऊन बघा, सगळ्यात जास्त त्यांची अभ्यासाव्यतिरिक्त जे त्यांना रिक्वायरमेंट आहे त्या व्यतिरिक्त ते सगळ्या गोष्टी बोलतात. असं नाही की त्या गोष्टीकडे फोकस नाही दिला गेला पाहिजे, पण मेन जे आपण काम करण्यासाठी आलेलो आहे, इंजिनिअरिंग म्हणा, तुम्ही जो पण कोर्स घेतलेला आहे त्या कोर्स करण्यासाठी आलेलो आहे किंवा काही जी पण गोष्ट करण्यासाठी आलेलो आहे त्यावर फोकस करायचं सोडून मोस्ट ऑफ the G crowd आहे ती कुठं फोकस करते की ठीक आहे, पॉलिटिक्सचं पण गरजेचं आहे, कारण की त्यांना एक वोटिंगचा अधिकार आहे, म्हणजे की सगळ्यांना चांगला नेता निवडण्याचा अधिकार आहे. त्या गोष्टीवर चर्चा करणं एक ठीक आहे लिमिटेड टाईमपर्यंत. नंतर ते झालं काय फिल्म, पिक्चर वगैरे ह्या गोष्टी पण ठीक आहे की एक पार्ट ऑफ इंटरेस्ट आहे, मुलांना जे करायचं ते करू शकता, पण पूर्णपणे त्या गोष्टीमध्ये गुंतून नकाच व्हा असं माझं म्हणणं आहे आपल्याला. कारण की काय आहे, आपल्याला जे काम करायचं आहे म्हणजे की आपल्याला पुढे जाऊन खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहे आणि त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला काय आहे की आपल्याला स्वतःच्या पाया उभं राहायचं आहे आणि त्या उभं राहण्यासाठीच आपण एक डिग्री करतोय ना, बरोबर. आता ही डिग्री करून सुद्धा मुलांना जॉब न लागण्याचे कारण काय हे मी तुम्हाला सांगतो आज. की होतंय काय काय माहिती का, की आजच्या टायमिंगला आहे ना, जे पण मुलं कोणत्या पण कोर्स घेत आहे ना, तो कोर्स आहे ना गो विथ the flow घेत आहे. म्हणजे की असं कोणाचं काही असं मत नाही आहे की मला ही गोष्ट करायचीच आहे बुवा असं, की म्हणजे मला BCA हे काय कशामुळे करायचं आहे की मला कोडिंगमध्ये इंटरेस्ट आहे यामुळं मला BCA करायचं आहे किंवा BCS करायचं आहे. काही मुलं याच्यासाठी घेत आहे की काहीतरी आपल्याकडे डिग्री राहील, सगळेजण हे करताय म्हणून मी करू. म्हणजे की लोकांचं आता स्वतःचं मत काय आणि याला सुद्धा विसरत चालले दिवसेंदिवस. आणि काही काळानंतर असं होणार आहे की मुलांना जे गोष्ट करायची ती गोष्ट जी चांगल्या प्रकारे करू शकतात ती सोडून काय करतात ते अशा डिग्री गोष्टींना ॲडमिशन घेत आहे आणि ॲडमिशन रेट जास्त वाढते आणि ते 3 वर्ष काहीच करत नाही. का? कारण ते त्यांना इंटरेस्ट राहत नाही आणि इंटरेस्ट नाही राहिला मग काय होऊन जातं की जे पाहिजे, जो गोल पाहिजे तो अचीव होत नाही आणि मग काय होतं की मार्केटमध्ये आपल्याला डिग्री घेऊन पण काय जॉब आपल्याला लागत नाही. आता मेन आहे नुसतं जॉबसाठीच आपल्याला काम करायचं आहे का? नाही. तुम्ही जर ITमध्ये स्वतःची कंपनी जरी टाकायची किंवा स्वतःचं तुम्हाला काही प्रोडक्ट डिझाईन करायचं आहे किंवा स्वतःचं काही तुम्ही एखादी समजा सर्व्हिसेस लोकांना प्रोव्हाइड करणार आहे, त्यासाठी पण खूप जास्त आपल्याला काय त्या क्षेत्रामध्ये आवड लागते. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की आपल्याला दुसऱ्यासोबत दुसऱ्याला काय द्यायचं आहे आणि ते प्रोडक्ट आपण बाकीच्यांपेक्षा कसं चांगलं बनवू शकतो हे बिझनेसमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. पण तिथं पण काय त्या बिझनेसकडे पण वळायचं असेल ना थोडी हिंमत पण लागते. जसं की आता मला खूप जण म्हणताय की तू जॉब कर, जॉब कर, जॉब कर, पण माझा पहिल्यापासून काय इंटरेस्ट आहे की मला टीचरच बनायचं आहे आणि मी आता सगळ्यांच्या डिसिजनला नाकारून काय करतोय की मला जे आवडते ना ते करतोय, की बाय प्रोफेशन किंवा मी विद्यार्थ्यांपर्यंत असं काय चांगलं पोहोचवू शकतो किंवा मला काय गोष्ट अशी की जी माझ्यामध्ये चांगली आहे आणि ती लोकांपर्यंत जाऊ शकते, तर ती म्हणजे काय की मी चांगलं शिकू शकतो असं मला वाटतं. तुम्हाला पण वाटतं, कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे चांगले कमेंट्स पण येतात, लाईक्स पण येतात, व्ह्यूज पण येतात. त्यावरून तर मला समजतं की मी चांगला एक टीचर बनू शकतो. तर मी काय माझा मार्ग हा निवडला की मला काय करायचं, टीचर ही बनायचं आहे. तसंच तुम्ही प्रत्येकाने काय करा, प्रत्येकाचा गोल हा निवडा. आज असं कोणतंही सेशन नाही की मी जावा करू का पायथन करू का AML करू. या सेशनपेक्षा तुम्ही तुमचा, मी जी क्राऊड म्हणजे जी स्टुडंट बघतोय आणि स्टुडंटचा जो गोल बघतोय ना, मी गोल बघतोय फिक्स नाही स्टुडंटचा गोल. उद्या कोणी काही सांगितलं मार्केटमध्ये की उद्या कोडिंग डेड आहे, तर लगेच लोक कोडिंग सोडून देतील, अशी पण लगेच काय ते मोस्ट ऑफ the student आहे. आणि एखादा कोडिंग जरी करत असला ना, बाकीचे येऊन काय म्हणतो की अरे हे येणार, हे येत असं लिहून घेईल, आपल्याला काही कोडिंग करायची गरज नाही. म्हणजे आजच्या टायमिंगला जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे जे स्टुडंट आहेत ते सगळ्यात जास्त डिलेमामध्ये की आम्ही कोडिंग करू की नको, असे स्टुडंट तुम्हाला दिसतील लाईक कॉलेजमध्ये. मग आता यावर सोल्युशन काय आहे? सोल्युशन एकच आहे की तुम्ही काही पण करा. म्हणजे की मी बाकीच्या स्टुडंटचं सांगतो, ज्यांना काहीच करायचं नाही ते कधीच फोकस होत नाही, त्यांचा विषय सोडा. पण जे खरंच काहीतरी आयुष्यामध्ये करण्यासाठी प्रयत्न करताय, त्यांना घरची परिस्थिती बदलायची, स्वतःच्या पायावर काहीतरी उभं राहायचे, त्यांच्यासाठी मी हा वर्ड सांगतोय. तुम्ही एक लक्षात घ्या की आत्ताच्या टायमिंगला सगळ्यात जास्त मेन जे डिस्ट्रॅक्शन आहे ते सोशल मीडिया आहे. सोशल मीडिया आणि आपल्याला सोशल मीडियाचा यूज पण करायचा आहे, आलं ना? कारण आपलं गोष्ट, कारण ITमध्ये काही गोष्ट आपल्याला दाखवावं लागते, लिंक्डइनचा यूज करावा लागतो, तुम्ही वेगवेगळ्या ट्विटरचा यूज करावा लागतो. आपल्याला आपली प्रोफाईल स्ट्रॉंग बनायची असेल तर ट्विटर आणि लिंक्डइन आपल्याला naukri.com ही यूजच करणे. त्यासोबतच तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा काही असं कॉन्टेंट वगैरे शेअर करू शकता, यूट्यूबवर पण तुम्ही काही गोष्टी मांडू शकता. तुम्हाला काही कोडिंग करताना काही नवीन गोष्ट दिसली आणि ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता. या गोष्टी गरजेच्याच आहे. पण ते एक डिस्ट्रॅक्शन बनत चाललं आहे की लोक दुसऱ्यांचं म्हणजे की अलक पांडेचं मी सगळ्यात मोठा फॅन आहे. ते काय म्हणे की त्यांचं मी एक लेक्चर बघितलं होतं, आयसोमेरिझम म्हणून त्याने एक केमिस्ट्रीमध्ये टॉपिक आहे, don't become a audience for the world. म्हणजे की आपल्याला ऑडियन्स नाही बनायचे, आपल्याला नुसतं काय ऐकत नाही राहायचं, आपल्याला काय करायचं, आपले विचार हे लोकांपर्यंत मांडता पण आपल्याला आले पाहिजे, आले. आणि ही गोष्ट काय आहे की दिवसेंदिवस प्रॅक्टिस करून, कम्युनिकेशन करून काय ही बिल्ड होत असते, अशी एका दिवसात नाही होत. मी असा स्टुडंट होतो फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला किंवा त्याआधी पण 11th 12thच्या आधी मला म्हणजे की मी रस्तासुद्धा चुकून जायचो, असा स्टुडंट होतो की माझा रस्ता लक्षात नाही राहत, मी आगल्या दिवशी कोणत्या रोडने आलो, म्हणजे स्टार्टिंगचे दिवस. त्यानंतर मला दुसऱ्यांशी बोलायला जास्त जमत नव्हतं. मेन म्हणजे की मी माझ्या क्लासमध्ये बसलेले स्टुडंट आहे त्यांच्याशी नीट बोलू शकत नव्हतो. फर्स्ट इयरला पण माझं असंच होत होतं, सेकंड इयरला असंच होत होतं. पण मी सेकंड इयरच्या लास्टला ठरवलं की आपल्याला आपल्यावर काम करायचं आहे आणि काम करण्यासाठी मी काय यूट्यूब चॅनल खोलला आणि यूट्यूब चॅनलद्वारे आपलं कंटेंट हे द्यायला सुरुवात केली. इनिशियली डेजमध्ये कोणालाच काही मिळत नाही. मी असं नाही म्हणत की सगळ्यांनी कॉन्टेंट क्रिएटर बना, पण तुम्ही जे पण काम करताय ना, त्या कामामधील तुमचं स्किल ओळखा आणि त्या स्किलवर काम करायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणशाल, सर, आता कन्फ्युजन असं आहे की आम्ही जॉब करू की बिझनेस करू की कॉन्टेंट क्रिएटर बनू की काय म्हणता येईल की नेमकी कॉलेजचं सिलेबस बघू की कोडिंग स्किल शिकू की काय करू. आजच्या टायमिंगला तुम्हाला कोणती पण एक स्किल मास्टर करायची. जसं की माझं मी उदाहरण देतो, सगळ्या गोष्टी मी कारण की मी तुमच्यासारखा स्टुडंट होतो, मला जेव्हा काही समजत नव्हतं की मी फर्स्ट इयरला आलो. फर्स्ट इयरला असं आम्हाला पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज होती. आता पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज होती तेव्हा मी काय एवढं मला जास्त काही समजलं नाही, कारण समोरच्याने जे शिकवलं ते मला काही जास्त समजत नव्हतं. माझा फिजिक्स स्ट्रॉंग असल्यामुळे मला मेकॅनिक्स, BEE यासारखे इंजिनिअरिंगमध्ये जे सब्जेक्ट होते त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. SME वगैरे त्याला मी चांगले मार्क, पण पायथॉनला मी जवळपास 35 40च मार्क पडले होते मला 70 आउट ऑफ. तेव्हा माझा सगळ्यात लोएस्ट स्कोअर त्याच्यामध्ये होता पायथॉनमध्ये. म्हणजे मी जस्ट पासच झालो होतो त्या सब्जेक्टमध्ये. 35 मार्क्स तसे कसे तरी होते. पण नंतर मला समजलं आणि सेकंड इयरला आल्यानंतर C++, DSA, Java, OOP सगळे सब्जेक्ट असेच होते. आता सब्जेक्ट पास होईल का नाही याची पण मला गॅरंटी नव्हती. पण आता मी म्हणलो, अरे, तर आपण ITला ॲडमिशन घेतलं आहे, कारण की माझा इंटरेस्ट काय फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये असल्यामुळे मला असं वाटायचं की फिजिक्स आणि मॅथमध्ये असल्यामुळे मला असं वाटायचं की आपल्याला मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल ह्या ब्रांच चांगल्या आपल्याला जमल्या असत्या बघ, मग तिथे ॲडमिशन घ्यायला पाहिजे होतं असं मला वाटायला लागलं. पण नंतर मी म्हणलो की अरे, असं करून थोडी चालणार आहे, आपल्याला कॉलेजचे सब्जेक्ट तरी पास व्हावं लागेल, नाही तर घरचे आपल्याला काय म्हणतील, आता हे काय करतोय तू, तुला कॉलेजचे सब्जेक्ट निघत नाही आणि तू JEEची प्रिपरेशन करत होता आणि IITच्या बाता करत होता. ते एक डोक्यावर थोडंसं काय म्हणता येईल की थोडं माझ्यामध्ये डिमोटिवेशन पण आलं होतं फर्स्ट इयरला, कारण की माझं IITमध्ये सिलेक्शन नव्हतं झालं. त्यामुळं काय मी की डायरेक्टली हे आपलं जे गोष्टी ना मला असा इंटरेस्टच येत नव्हता. म्हणजे सेकंड इयरचे 5-6 महिने गेले तरी मला इंटरेस्ट येत नव्हता. मग नंतर मी स्टार्ट केलं काय, सेकंड इयर नंतर मी डायरेक्टली काय केलं की सेकंड इयरच्या लास्टला येता येता मी डायरेक्ट सी प्रोग्रामिंगपासून स्टार्ट केलं आणि सी प्रोग्रामिंग मी शिकायला सुरुवात केली. एका महिन्यामध्ये सी प्रोग्रामिंग शिकलो. अशी शिकलो की मी दुसऱ्याला शिकवायला लागलो. म्हणजे त्याच्यानंतर मी डायरेक्टली ना शिकून पूर्ण घेतलं, परफेक्ट झाली माझी ती लँग्वेज. आता मी डायरेक्टली काय केलं, माझ्या कॉलेजमधल्या हे म्हणजे माझे मित्र होते त्यांना मी शिकवलं. नंतर यूट्यूबवर एक प्लेलिस्ट लॉन्च केली, JK coding पाठशाला म्हणून माझा हिंदीमध्ये चॅनल होता. तिथं मी काय केलं, यूट्यूबवर डायरेक्टली ती प्लेलिस्ट शिकवायला सुरुवात केली ॲज अ रिव्हिजन म्हणून मी तिला शिकवायला लागलो होतो. आणि नंतर नंतर मला समजलं, अरे, मी तर शिकवू चांगलं शकतो, म्हणून मी कॉलेजचे सब्जेक्ट शिकवले. जे कॉलेजचे सब्जेक्ट होते ना थर्ड इयरला, ते कॉलेजचे सब्जेक्ट शिकवायला स्टार्ट केलं. आता एवढं सगळं झालं, कॉलेजचे सब्जेक्ट केले, हे सगळं शिकवलं. पण नंतर नंतर मला असं वाटलं की आता आपल्याला ॲडव्हान्स गोष्टी शिकण्याची गरज आहे. मी C++ with DSA केलं. खूप जास्त स्ट्रॉंग पद्धतीने लीट कोड, बीट कोड, मी ते गोष्ट सॉल्व करायला लागलो. मोठे मोठे प्लेलिस्ट आहे, त्याच्या मी गोष्टी शिकायला लागलो. म्हणजे की माझं इंटरेस्ट आहे कोडिंगमध्ये जास्त यायला लागला. आणि नंतर कोडिंगनंतर मला समजलं आता ही कोडिंग तर अजून शिकू शकतो. मग परत मी C++, DSA, लीटकोडचे प्रॉब्लेम बघा, जुन्या चॅनलला आपले लीटकोडची सिरीज मी स्टार्ट केली, तिथं मी डेली एक एक प्रॉब्लेम करू काय करू सॉल्व करायला लागलो. आणि माझी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, माझी जी कन्सिस्टन्सी जी आलेली ना ही व्हिडिओमुळंच आलेली, की डेली डेली कन्सिस्टन्सी टाकणं, डेली डेली स्किल शिकणं, नवीन दोन प्रॉब्लेम, एक दोन प्रॉब्लेम सॉल्व करणं आणि ते काय करणं, शोकेस करणं. यामुळे काय माझी कन्सिस्टन्सी खूप जास्त आली आणि आज पण ती कन्सिस्टन्सी मलाही कामात येते. आता तुम्ही म्हणशाल हे उदाहरण का दिलं तुम्हाला, तर तुम्हाला पण मी एक गोष्ट सांगतोय की आत्ताच्या टायमिंगला तुम्ही डायव्हर्ट नका होऊ. AI आला म्हणून कोडिंग खतम होणार आहे असं काहीच नाही. आजकाल तुमचे जावा झालं, पायथन झालं, ह्या लँग्वेज कुठेच जाणार नाही. जावामधले जेवढे फोनपेचे जेवढे ॲप्लिकेशन आहे जावाचे, तिथं अजून पण माझा एक मित्र आहे, त्याला 27 लॅक्सचं पॅकेज आहे. तिथं तो सांगतो की रिॲक्ट नेटिव्ह ते यूज करतात ॲज अ फ्रंट एंड, म्हणजे बॅक एंडमध्ये अजून पण स्प्रिंग बूटच यूज करतात. स्प्रिंग बूट कधी कशाच मध्ये बनलेलं आहे, तिथं मेन बॉस कोण आहे स्प्रिंग बूटमध्ये? आपली जावा आहे. तुम्हाला आधी जावा शिकावं लागतं, कोर जावा, नंतर ॲडव्हान्स जावा शिकावं लागतं. ॲडव्हान्स जावानंतर तुम्ही ॲडव्हान्स जावामध्ये JSP servlets ते शिकता तुम्ही. नंतर तुम्ही शिकता काय, स्प्रिंग शिकता, नंतर स्प्रिंग बूट शिकता आणि स्प्रिंग बूटमध्ये तुमच्या काय बनता, API बनता. आता API काय बनता आपण आपल्या सिरीजमध्ये सांगूच की डेटाची देवाणघेवाण करणारा मेन माणूस म्हणजे काय आपला API असेल. ते API बनवणारे API डेव्हलपरला आजच्या टायमिंगला स्प्रिंग बूट API developer आहे, त्यांना खूप जास्त डिमांड आहे. आले ना? आणि हे कधीच जाणार नाही. या कोअर सिस्टीम आहे, हा कोअर बेस आहे, बेस कधीच कुठं जात नाही. आलं ना? अजून पण नंबर सिस्टीम चालू आहे ना, डेसिमल नंबर सिस्टीम गेली का कुठे? तसंच प्रोग्रामिंगचा बेस जर म्हणाले की प्रोग्रामिंगचं ॲक्च्युअलमध्ये जे एन्व्हायरमेंट आहे ते कोणी सेट केलं आहे, जावाने केलं आहे. आणि पायथॉन पण तेव्हा होती बघा, पायथॉन पण पॉप्युलरमध्ये होती. पण पायथॉनचा विषय समजून घ्या की पायथॉन ही आज जास्त ऑटोमेशन झालं, तुमची AI tool झाले, AIML झालं, डेटा सायन्स झालं, ह्या गोष्टींमध्ये काय जास्त यूज केली जाते. त्यामुळं काय होतं की तुम्हाला असं वाटू शकतं की आजकाल जो पण ट्रेंड आहे ना तो पायथॉनचा, म्हणजे बाकीच्या लँग्वेजला काही महत्त्वच द्यायचं नाही असं भरपूर साऱ्या स्टुडंटच्या डोक्यामध्ये बसलेले आहे. पण मला असं काय वाटतंय की तुम्ही कुठंतरी एखाद्या फ्लोमध्ये गेला आणि त्याच फ्लोमध्ये जाता. आता तुम्ही म्हणत नाही की मी लगेच जावा फुल स्टॅक करतोय तो जावाकडेच जा. कधी पण आपला ना पार्ट ऑफ इंटरेस्ट बघायचं. जसं की माझा पार्ट ऑफ इंटरेस्ट मी बघितला की मला दुसऱ्यांना शिकवायला चांगलं वाटतं, मी चांगलं शिकू शकतो. तुम्ही काय केलं, माझा पार्ट ऑफ इंटरेस्ट तो डिसाईड केला. तसंच तुम्हाला काय करायचं आहे, इथं पण तुमचा एक पार्ट ऑफ इंटरेस्ट बघा की तुम्हाला जावा करायचं आहे की पायथॉन करायचं आहे. माझं असं मत आहे तुम्ही आजच्या टायमिंगला काही पण करा, पण आधी एक फुल स्टॅक शिका, असं माझं पर्सनली मत आहे. कारण ज्याला API माहीत नाही, डेटाबेस माहीत नाही, या गोष्टी माहीत नाही ना, त्याला खूप जास्त प्रॉब्लेम येऊ शकतो. आलं ना? पुढे AIML शिकताय ना, आता सध्या माझं AIML जवळपास बरेचसे म्हणजे 3-4 महिन्यापासून मी AIML शिकतोय आणि मला खूप जास्त गोष्टी ना असे इंटरेस्टिंग वाटत आहे, म्हणजे असं काही जास्त अवघड नाही. आणि AIMLचं कोर्स जेव्हा मी बनवल ना, तुम्ही बघा की तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अशा शिकायला मिळतील. पण प्रोजेक्ट बिल्डिंग करत असताना तिथं मॅथमॅटिक्सची खूप जास्त गरज पडते, लॉजिकल थिंकिंग तुमची चांगली पाहिजे. जो इनिशियल फ्रेशर आहे ना त्याच्यासाठी AIML शिकणं थोडंसं डिफिकल्ट जाईल, पण त्यांनी हळूहळू गोष्टी जर समजायला सुरुवात केली, हळूहळू जर केलं तर AIML पण काय त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि दुसरं म्हणजे जावा फुल स्टॅक. आता जावा फुल स्टॅकचे जॉब खूप सारे आहे मार्केटमध्ये, खूप सारे. आणि त्यासोबत तुम्ही जर AI जर शिकला, जे मी शिकवणार आहे तुम्हाला Java full stack with AI, AI कसं इंटिग्रेट करायचं, 10 महिने किंवा 12 महिने तो कोर्स चालू शकतो डायरेक्टली. एवढ्या मी तुम्हाला सांगतो, आता माझ्याकडे 3 नोटबुक भरले आहे जावाचं, जे डेली क्लासेस करू, म्हणजे की डेली मी नोट्स काढण्याचा प्रयत्न करतोय, डेली मी नवीन नवीन गोष्टी तुम्हाला काय डिलिव्हर करता येईल त्या लिहून ठेवतो सगळ्या मी, तुम्ही पण लिहून ठेवायचा. त्यामध्ये माझे 3-4 नोटबुक भरले आहे, 200 200 300 300 पेजेसच्या. आणि मी पूर्ण कोर कंटेंट पण करतो, इम्प्लिमेंट पण करतो. आणि लिहून आणि इम्प्लिमेंट करणं ही माझी जुनी जी स्टाईल आहे, जी मराठी शाळेपासून मी करत आलेलो आहे, त्याच वेने मी अभ्यास करतो. का लॉंग टर्ममध्ये आपले मेमरीमध्ये लक्षात ते राहतं, आलं ना. आणि ह्या नोट्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहे. पण मेन हे आहे की तुम्ही तुमचा इंटरेस्ट बघा. आता मी असं AIML लगेच येणार नाही आपलं, तो AIMLचा एक वन शॉट बनवण्यासाठी मला खूप जास्त टाईम लागणार आहे. पण त्याआधी तुम्ही सगळ्यांनी एक काहीतरी चूज करा की जावा फुल स्टॅक करायचं की AIML करायचं किंवा पायथन फुल स्टॅक करायचं किंवा मर्न स्टॅक करायचं. ही तुम्ही तुमच्या गोष्टी स्वतःला विचारा, स्वतःला एकदा विचारा, बघा की इथून याचं 5 वर्षांनी काय फ्युचर राहणार आहे हे बघा. जावा फुल स्टॅक हे कायम राहिली, मी सांगतो तुम्हाला, खूप जास्त ऑटोमेशन त्याच्यामध्ये येईल. वेब डेव्हलपमेंट करण्यासाठी ChatGPT, को पायलट यासारखे ऑटोमेशन त्यामध्ये येईल, तुम्हाला मी सांगणार आहे त्याच्यामध्ये. ते ऑटोमेशन झाल्यामुळे डेव्हलपरला हेल्प होईल, पण कधीच आहे ना जावा हे रिप्लेस होणार नाही, कारण जावामध्ये सगळ्यात जास्त सिक्युरिटी ही प्रोव्हाइड केली जाते. आणि जे पण ऑटोमेशन फोनपे वगैरे ज्या गोष्टी आहे त्या ज्या गोष्टी तिथं सिक्युरिटी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. बॅकएंडला AIमध्ये थोडंसं तुम्ही बघा, AI आज आल्यामुळे खूप जास्त जसं AI वाढतं तसं सिक्युरिटीचं पण प्रमाण वाढतं. अजून एक फील्ड म्हणजे सायबर सिक्युरिटी, जी नॉन कोडिंग तुम्हाला म्हणता येईल, त्या फील्डला पण खूप जास्त स्कोप येणार आहे. ही 3 गोष्टी खूप जास्त माझ्यामते पुढे चालणार आहे. पायथन फुल स्टॅक पण येते, जावा फुल स्टॅकचंच तुम्ही एक फुल स्टॅकचाच पार्ट मानू शकता. Java full stack, Python full stack आणि मर्न स्टॅक जावा स्क्रिप्ट बेस्ड येते. सगळ्या गोष्टी जशा तशाच राहणार आहे. कोर काही गोष्टी जशा चालल्या जातात, जसं की PHP वगैरे आता सध्या कोणी जास्त यूज करत नाही कारण त्याला जॉब नाही. तसं जावा फुल स्टॅक तुम्ही बघा, तो 1995पासून त्याचे व्हर्जन येत आहे, कंटिन्युअसली अपडेटच होत आहे. तर जावा 25पर्यंत कोणते व्हर्जन आलेले सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, सगळे फीचर्स त्या कोर्समध्ये आपले होणार आहे. आणि माझं असं मत आहे की तुम्ही कधी पण आहे ना, मी जसं पहिल्यापासून सांगतो की फ्लोमध्ये नका जाऊ. जसं की माझा जावा फुल स्टॅकचा कोर्स येतोय किंवा अजून कोणाचा कोणाचा कोर्स येतोय, त्या कोर्सकडे फक्त मला हे सर चांगले शिकवतं म्हणून त्या कोर्सकडे नका जाऊ. तुम्ही स्वतःला एकदा क्वेश्चन विचारा की खरंच जावा फुल स्टॅक शिकायचं तर मी दिवसाला 4-4, 5-5, 6-6 तास अभ्यास करू शकतो का डेली? की प्रॅक्टिस, त्याची लीट कोड प्रॉब्लेम जाऊन सॉल्व करणं, हॅकर रँकवर सॉल्व करणं, सरांचं लेक्चर बघणं, 1.5-2 तासाचं नोट्स बनवणं, हे करू शकतो का मी? AIMLसाठी तर अजून जास्त 5 ते 6 तास तुम्हाला डेली अभ्यास करू शकता का तुम्ही? डेली ते लेक्चर बघून ते इम्प्लिमेंट करणं, त्याच्याबद्दल अजून जास्त इन्फॉर्मेशन गॅदर करणं, रिसर्च पेपर वाचणं AIMLमध्ये, ह्या गोष्टी आपल्याला काय नवीन नवीन शिकावं लागतं. आता तुम्ही एक स्वतःला ओळखा आणि काय वाटतंय तुम्हाला की तुम्हाला AIMLमध्ये जायचं आहे, कारण AIML as a fresher म्हणून सध्या तरी 10मध्ये 10 जॉब जर जावाचे असतील, जावा फुल स्टॅकचे, तर 5 जॉब हे तुमचे AIML base म्हणजे पायथॉन बेस तुमचे असतील, आलं ना? त्यामुळे अजून याला टाईम आहे AIMLला, पण ॲज अ फ्रेशर जर तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर जावा फुल स्टॅक आजच्या टायमिंगला खूप जास्त बेस्ट आहे. तुम्ही त्याच्यामध्ये AI जर इंटिग्रेट केलं तर अजून जास्त तुम्हाला जॉब मिळण्याचे जास्त चान्सेस आहे, आलं ना? हे तुम्हाला मी शिकवणारच आहे. पायथॉन फुल स्टॅक किंवा पायथॉन फुल स्टॅकला पण जॉब आहे, ॲज अ पायथॉन डेव्हलपर म्हणून तुम्ही काम करू शकता. AIML पण एक चांगला ऑप्शन आहे, तिथं पण तुम्ही खूप जास्त काम करू शकता. पण आत्ताचे जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरवाले मुलं आहेत त्यांनी एकदा तरी कोणतं तरी एक फुल स्टॅक शिकलं पाहिजे असं माझं पर्सनली मत आहे. तुम्हाला बेसिक कन्सेप्ट खूप जास्त स्ट्रॉंग होतील आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या गोष्टी शिकू शकता. तर आजचं सेशन असं कोणतं असं डिफाईन नव्हतं की त्याला असं काही नाव वगैरे देता येईल. मी ॲज अ तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही तुमचा मार्ग निवडा, आलं त्यांना की एखादा कोर्स कोणी लॉन्च करतोय त्या कोर्समध्ये आपल्याला जास्त समजणार आहे म्हणून त्या कोर्सला तुम्ही चूज नका करू. जसं की आता मी Java full stack with AI launch करतोय आणि मला कधी कधी असं वाटतं AIML पण लॉन्च केलं पाहिजे, तर तुम्ही सांगा त्यानुसारच मी काम करेल. ज्याची जास्त कमेंट राहतील, लाईक राहतील, त्यानुसारच मी लॉन्च करेल. तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा की आज माझी इंजिनिअरिंग झाल्यानंतर कोणत्या फील्डला जास्त स्कोप राहील, हे तुम्ही कधी पण विचार केला पाहिजे. आलं की ज्या मेन फील्ड आहे, जसं की जावा फुल स्टॅक झालं, ही कधी कुठे जाणार नाही, तुम्हाला त्याचं मी रिझन सांगितलं. AIML आहे, त्याचा स्कोप खूप जास्त वाढणार आहे. जावा फुल स्टॅकचा पण खूप जास्त स्कोप वाढणार आहे. इवन कोणती पण फील्ड असू दे ITमध्ये, यांचा स्कोप हा कायमच राहणार आहे मोस्ट ऑफ the, कारण सगळ्या गोष्टी एकमेकांच्या लिंकेड आहे. पण मेन असं आहे की तुम्ही कन्फ्युजन नाही करायचं स्वतःमध्ये, स्वतःवर काम करायचं आहे, आपला पार्ट ऑफ इंटरेस्ट ओळखायचा आणि त्याला काय काम रोज डेली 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 करून शिकायचं. आता तुम्ही म्हणशाल सर आम्हाला पूर्ण कन्फ्युजन करून दिलं तुम्ही, काय शिकावं हेच आम्हाला नीट समजत नाही. तुम्ही शिका, मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही सगळ्यात पहिलं बेसिककडे जास्त लक्ष द्या. कोणतीही एक प्रोग्रामिंग लँग्वेज शिका. जसं की तुम्ही बघा की तुम्ही पायथॉन करा आधी, तुम्हाला ही सगळ्यात इझी जी लँग्वेज आहे ती पायथॉन करून बघा आधी. आपली पायथॉनची प्लेलिस्ट पण आहे यूट्यूबवर, ती जाऊन बघू शकता पहिले 5-6 लेक्चर. किंवा आता जावा जेव्हा येईल किंवा अजून कोणाचे पण तुम्ही बघू शकता, जावाचे तुम्ही काही 4-5-10 लेक्चर करून बघा.
आणि मग तुम्ही डिसाईड करा की मला नेमकी कोणती लँग्वेज चांगली वाटते, कोणती लँग्वेजमध्ये मला जास्त इंटरेस्ट होऊ शकतो. ऑब्व्हियसली पायथॉनमध्ये सगळ्यात जास्त येईल, कारण सगळ्यात इझी लँग्वेज ती आहे. आणि कधी पण आहे ना फ्युचरचं ॲनालिसिस करायचं. आणि तुम्ही म्हणशाल ॲनालिसिस कुठून करायचं? खूप सारे लोकं सांगणारे बसले, त्यांना विचारा, तुमच्या टीचरला विचारा, कंपनीमध्ये जे काम करतात त्यांना विचारा, इंडस्ट्रीमध्ये जे काम करतात त्यांना विचारा, मला विचारा स्वतः. मी स्वतःला तुम्हाला सांगतोय ना, जावा फुल स्टॅक करा. मी स्वतः सांगतोय तुम्हाला, मोस्ट ऑफ the क्राऊडचा जो इंटरेस्ट, जो पार्ट ऑफ इंटरेस्ट, ज्यांना ॲज अ फ्रेशर म्हणून जर चांगली एंट्री घ्यायची असेल त्यांनी Java full stack with AI, तुमच्या फुल स्टॅकमध्ये AIचे टूल इंटिग्रेट करा. मी सांगतो तुम्हाला, AIMLला जॉब येतील असं नाही की त्याला येणार नाही, अजून पण त्याचे जॉब आहे, अजून वाढताच आहे कंटिन्युअसली, त्याला जॉब कंटिन्युअसली वाढताच आहे, वाढताच आहे, वाढताच आहे. अजून 3, 4, 5 वर्षांनी ते खूप जास्त जॉब्स तिथे असतील, पण त्यासाठी तुम्हाला खूप जास्त आत्तापासूनच मेहनत करायला सुरुवात करावं लागेल. आलं ना? ज्याची आज फर्स्ट इयरला आहे त्यांनी फर्स्ट इयरपासून पायथॉन करा, पायथॉनमध्ये DSA करा किंवा C++वर DSA करू शकता. आणि पुढे जाऊन तुम्ही डेटा सायन्स, डेटा ॲनालिटिक्स या गोष्टी शिकायला सुरुवात करा, मशीन लर्निंग शिकायला सुरुवात करा, AIML आपण AI engineer वगैरे त्या गोष्टी शिकायला करा. तुम्ही जर आत्ता सेकंड इयरला असेल, थर्ड इयरला असेल तर माझं सांगणं तुम्ही जावा फुल स्टॅक करा. जे फर्स्ट इयरवाले त्यांनी आत्तापासून AIML शिकायला सुरुवात केली तरी चालेल, पण सेकंड इयर थर्ड इयरला असेल त्यांनी आत्ता जावा फुल स्टॅक करा. जावा फुल स्टॅक नुसते नॉर्मल फुल स्टॅकचे प्रोजेक्ट बनवून चालणार नाही, तुम्हाला AI tool त्यामध्ये इंटिग्रेट करावं लागेल. AIचा यूज करून तुम्हाला प्रोजेक्ट चांगले बनवता आले पाहिजे. तुमच्या वेबसाईटला हे डिप्लॉय करा, गिटहबवर डेलीचे डेली कोड अपलोड करा, तुम्हाला नक्की काय जॉब ह्या नवीन वर्षामध्ये मिळेल किंवा तुम्ही नेक्स्ट इयरला तुम्हाला चांगला मिळेल. तर आजचं सेशन हे रिअल टॉकच्या बेसिस होतं, मला जे वाटलं हे तुमच्यासोबत मी बोलतोय आणि ह्या गोष्टीवरच फोकस आपल्याला नक्की करायचा. आणि मेन म्हणजे की शिकल्यानंतर नुसतं बसू नका, लाईव्ह प्रोजेक्टवर काम करण्याचा प्रयत्न करा, इंटर्नशिपसाठी ट्राय करा. लिंक्डइनवर खूप सारे भेटतील तुम्हाला, पेड इंटर्नशिप करा, म्हणजे की तुम्हाला ते पैसे देतील अशा इंटर्नशिप करा. असं नाही की तुम्ही पैसे भरून जी इंटर्नशिप करताय ती इंटर्नशिपला काहीच व्हॅल्यू नाही. तुम्ही अशी इंटर्नशिप करा की ज्यामध्ये तुम्हाला कंपनी काहीतरी लाईव्ह प्रोजेक्टवर काम देते आणि ते लाईव्ह प्रोजेक्ट केल्यानंतर ते तुम्हाला काय करताय, चार्जेस पे देत आहे, म्हणजे काही तुम्हाला गोष्टी त्यामध्ये देत आहे. आलं ना? तर ह्याच गोष्टी आहे. मी कंटिन्युअसली माझी कन्सिस्टन्सी ठेवतोय व्हिडिओमध्ये पण, जे कोर्सेस मी सांगितले ते कंप्लीट करण्याचा पण प्रयत्न करतोय. मेन आहे का तुम्ही किती कन्सिस्टन्सी आहे. माझं कन्सिस्टन्सी ठेवून हा प्रॉब्लेम आहे की तुम्ही तुमची जर व्हिडिओ जर बघत नसेल ना, मग काय उपयोग काय? मी कोणासाठी टाकतो? तुमच्यासाठी. आणि तुमची जर कन्सिस्टन्सी नसेल तर कसं काम होणार आहे? आलं ना? कन्सिस्टन्सी, हार्डवर्क आणि प्रत्येकाने प्रत्येकाचा गोल डिसाईड करून काम करणं हेच तुम्हाला सक्सेस हे मिळवून देऊ शकतं. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही सिरीज कशी वाटते रियालिटी टॉक्स ही मला नक्की सांगा. आपण असे सेशन दर रविवारी अरेंज करण्याचा प्रयत्न करू. काही जण म्हणतात लाईव्ह येऊन करा, लाईव्ह येऊन करण्याचा पण प्रयत्न करू.